पोपटपंची खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट एक साधू आपल्या कुटीत ध्यानधारणा करत होते तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूंच्या मांडीवर येऊन बसला थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे उघडून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला पोपट भीतीने थरथर कापत होता शिकायाच्या तावडीतून कसापसा सुटून तो साधूपर्यंत येऊन पोचला होता साधूंनी त्याला अभय दिले ते त्याची फार काळजी घेऊ लागले गोड गोड फळे त्याला खायला देऊ लागले पण त्यांना पोपताची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकायाच्या जाळ्यात सापडला तर साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवले मधुर भाषणाने पोपट साधूंची करमणूक करू लागला साधूंनी पोपताला एक धडापाठ करायला लावला तो धडा असा होता जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आप सावध राहिले पाहिजे पोपट सगळा धडा बिंचूक म्हणू लागला पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले दिवसभर तो एकच धडा घोकू लागला स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटे एकदा त्यांनी पोपटाची परीक्षा पहायचे ठरवले प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला घोकलेल्या धड्याची आठवण राहील का तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का की या धड्याची केवळ पोपटपंचीच करील हे साधूंना पाहायचे होते साधू पोपटाला जंगलात सोडून आले काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले हिंडता हिंडता त्यांना तो पोपट दिसला जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिले पाहिजे हा पाठ तो घोकत होता साधूंना हे ऐकून आनंद झाला पोपटास धडापाठ होता इतकेच नाही तर जंगलातील सगळ्याच पोपटांनी तो धडापाठ केला होता एवढ्याच साधूंना जंगलात एक शिकारी दिसला त्यांनी त्याला विचारले दिवसात तुझी कमाई किती शिकारी म्हणाला पाच रुपये साधूंनी शिकायाला पाच रुपये दिले आणि म्हणाले त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळ्यात सापडतात ते जेवढे सापडतील तेवढे मला दे शिकारी कबूल झाला पोपटांच्या दिशेने जाता जाता शिकायाला पोपटांची घोकमपट्टी ऐकू आली त्याला आश्चर्य वाटले मी शिकारी आहे जाळे टाकणार दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं त्यांनी मला कसं ओळखलं आता हे पोपट आपल्या जाळ्यात कसले सापडणार असे वाटून शिकारी साधूंकडे परत गेला साधू म्हणाले असं निराश होऊ नकोस पोपटांची परीक्षा बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतं तोंडानं बोलतात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का त्याप्रमाणे सावधगिरीनं ते आचरण करतात का हेच मला बघायचं आहे तू पुन्हा जाऊन जाळ टाक शिकायाने जाऊन पुन्हा जाळे पसरले दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाणे खायला उतरले आणि जाळ्यात अडकले त्यात साधूंचा पोपट सुद्धा होता साधूंना हे पाहून वाईट वाटले ते पोपटास्वळ गेले आणि म्हणाले बाबा रे मी तुला एवढा उपदेश केला तो तू विसरलास कसा पोपट म्हणाला महाराज मी तुमचा उपदेश विसरलो नाही सगळा तोंडपाठ आहे ऐका तेव्हा साधू म्हणाले अरे वेड्या नुसता घोकण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता हे ऐकून पोपटाला धड्याचा खरा अर्थ समजला त्याने साधूंची क्षमा मागितली यापुढे नुसती पोपटपंची करणार नाही अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन असे त्याने साधूंना वचन दिले